Parbhani जिल्ह्यातील जनावरांच्या बाजारावर व्यापारी आणि कुरेशी समाजाने पोखरलेल्या बंदचा परिणाम दिसून येत असून सलग दुसऱ्या जनावरांच्या बाजार ग्राहकाअभावी ठप्प पडलेला दिसून येत आहे. मागील काही वर्षामध्ये गोरक्षक आणि पोलिसांकडून व्यापारी आणि शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक त्रास दिला जात असल्याचा आरोप करत जिल्ह्यातील जनावरांचे बाजार बहिष्कार टाकले आहेत आणि त्यामुळे या जनावरांच्या बाजारामध्ये जनावरे घेऊन येणाऱ्या शेतकऱ्यांना देखील याचा फटका बसतोय. विशेष म्हणजे गोरक्षकांकडून आम्हाला देखील त्रास दिला जात असल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून करण्यात येतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांकडून देखील नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. Parbhani शहरसह जिल्ह्यातील अनेक गावामध्ये ही जनावरांचा बाजारवर व्यापारी आणि कृषी समाजाकडून बहिष्कार टाकला गेलाय. त्याचा परिणाम आता तीव्र होऊ लागला आहे.
खंडोबा बाजार भरणारा जनावरांचा बाजार 2 गुरुवार झाले बंद आहे. शासनाने याच्यावर ताबडतोब निर्णय घ्यावा अशी विनंती आहे शासनाला. बाजार भरणा, शेतकरी लोक येणं जाणं बंद झाले, शेतकऱ्यांचा माल विकणा, शासनानं निर्णय घ्यावा.
अशोक चव्हाण, राहणार दामपुरी, जिल्हा Parbhani. आम्ही दामपुरीहून आलेलो आहेत. तर आमचे बैल कोणी घेईना काय नाही, समस्या बक्कळ असतात हा. कारण बाबा शेतकऱ्याला खत आहे, बी भरण, अनेक अडचणी असतात शेतकऱ्याला. त्याच्यासाठी आता हे घेईना झालीत माणसं, काय करावं आम्ही आता? पोलीस प्रशासनानं याची दखल घ्यायला पाहिजे किंवा याची जनावरं अडवू नये ह्या व्यापारी लोकांचे, याचे त्याचे. शेतकऱ्याच्या भर अनेक अडचणी असतात. हा? काय करावं काय कळण झाले आता. हे खर्च आहे जनावराला, याला त्याला, काही समजणं झालं याच्यामध्ये, काही सुधरत नाही झाले काही. काय करावं आता आम्ही? मोठ्या भानगडी झाल्या तो या.
सुधरतच नाही,
सुधरत नाही, काय सुधरत मला सांगा ना तुम्ही.
सुधरतच नाही.
अनेक अडचणी झाल्या, कसं काही कळत नाही झाले काही. ते जनावरं म्हातारी पतारी, ते जनावरं घेत होते माणसं हे कसे बी.
चालेल, ते घेऊन आलो.
असं आहे ना.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.